combine गट क पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस साठी जो एक जूनला पेपर झाला त्याचे आपण आता सायन्सचे प्रश्न जे आहे त्याचा आपण अपेक्षित उत्तरे बघणार आहे. तर सायन्समध्ये बघा, पहिला प्रश्न होता बॉल बेरिंगचा वापर यंत्रामध्ये कोणते घर्षण कमी करण्यासाठी होतो? तर बॉल बेरिंगचा वापर होतो लोटन घर्षण, ज्याला रोलिंग फ्रिक्शन इंग्लिशमध्ये जर वाचलं असतं तर लगेच उत्तर तुम्हाला आलं असतं, रोलिंग फ्रिक्शन मध्ये होतो. ऑप्शन नंबर दोन अपेक्षित यायचा. त्यानंतर बघा योग्य उत्तर निवडा म्हटलेलं आहे. मानवास आवाजाचा वीस ते वीस हजार हर्ट्स इतका वारंवारता ऐकू येते, वारंवारता त्याला फ्रिक्वेन्सी म्हणतो, तर बरोबर आहे ए पहिले विधान. इन्फ्रासॉनिक वेव्हची वारंवारता वीस हजार हर्ट्स पेक्षा अधिक असते आणि अल्ट्रासॉनिक वेव्हची वारंवारता वीस हर्ट्स पेक्षा कमी असते. तर हे इंटरचेंज झाले, इन्फ्रासॉनिकची वीस हर्ट्स पेक्षा कमी पाहिजे होती आणि अल्ट्रासॉनिकची वीस हर्ट्स पेक्षा जास्त पाहिजे होती. ध्वनी लहरी घन पदार्थातून प्रवाह करू शकत नाही, करू शकतात. ध्वनी लहरी सर्वात जास्त घन पदार्थातूनच प्रवाह होता, म्हणून हे तीनही उत्तर चुकीचे आहे. ऑप्शन नंबर चार याचा अपेक्षित उत्तर आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट, खालीलपैकी कोणते इलेक्ट्रॉनिक्स उपकरण प्रकाश ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत करते? तर ते आहे फोटोव्होल्टिक डायोड, जे ऑप्शन नंबर एक याचं उत्तर आहे. त्यानंतर बघा कांस्य या मिश्रा मिश्रा धातूमध्ये डॅश या दोन धातूचा समावेश होतो. तर कांस्य म्हणजे ब्रॉन्झ, ब्रॉन्झ अलॉयमध्ये तुम्हाला माहिती आहे कॉपर आणि टीन, त्याला कॉपर आणि टीन या दोघांचं कॉम्बिनेशन असते. तर त्यानंतर एकोणसत्तर नंतर सत्तर नंबरचा प्रश्न, आपण हा सेट नंबर डी आहे, लक्षात ठेवा, तुम्ही एबीसी नुसार तुमचे उत्तर चेक करायचे आहे. खालीलपैकी सर्वात मोठा डायपोल मोमेंट असलेला रेणू आहे C H C L three, हा सर्वात मोठा रेणू आहे. त्यानंतर कार्बन डाय सल्फेटचा उपयोग कुठे होतो? तर कार्बन डाय सल्फेटचा उपयोग हा चारही ऑप्शन पैकी कीटकनाशकामध्ये आपण मोस्टली करतो, त्याच्यामुळे दोन नंबर त्याचं अपेक्षित उत्तर आहे. त्यानंतर बघा यामध्ये जर काही चुका झाल्या, काही चेंजेस झाले तर मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये हॅशटॅग करेक्शन टाकेल, तसं योग्य उत्तर हेच असण्याचे चान्सेस खूप जास्त आहे, अपेक्षित उत्तर आहे तसे आपले. त्यानंतर बघा खालीलपैकी बघा भारतीय गांडूळ, आता इथे तुम्हाला ऑर्डर लावा लागले, प्राणी आणि ऑर्डर दिलेले आहे. भारतीय गांडूळ, भारतीय गायचे मृतकर्च, त्याला लिंच म्हणतो, मधमाशी, त्यानंतर पलंगातील जे कीटक त्याला ढेकून आपण म्हणतो, तर ते तर इथं त्याचे ऑर्डर दिलेले आहे हेमिप्टेरा. त्याचं उत्तर आहे चार नंबरचं, तुम्ही चेक करून घ्या, चार नंबरचं उत्तर असण्याचे चान्सेस जास्त आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट, पेट्रोमायझोन डायडॅशद्वारे अँटीकोएग्युलंट स्त्रावले जाते. तर हे एका फिशमध्ये असते, त्या फिशमध्ये लाळे लाळ ग्रंथीमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. तर ला सलायवरी ग्लँड, ज्याला लाळ म्हणतो, सलायवरी ग्लँड, ते ऍक्च्युली सलायवरी ग्लँडमध्ये पण नसते ते, त्याचं उत्तर सलायवरी ग्लँड यासाठी, कारण की बुकल जे ग्लँड असते ते सलायवरी ग्लँडमध्ये असते, त्यामुळे त्याचं उत्तर राहील तीन नंबरचं. त्यानंतर कांगारू हा प्राणी डॅडॅश या फायलममध्ये समाविष्ट आहे, तर हा सस्तन मॅमेलियन मध्ये येतो, लक्षात ठेवा, मॅमेलिया प्राणी सस्तन प्राण्यामध्ये येतो. तर त्यानंतर बघा जैविक खतामुळे डॅश काय काय होते म्हणते अपेक्षित, तर जैविक खतामुळे मातीतील पोषण आणि तत्वांचे समृद्धीकरण होते, तर जैविक खत यासाठी महत्वाचे असतात. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न बघा, बघा जेवढे पण आपण प्रश्न घेता याचं डिटेल अनालिसिस पण आपण नंतर घेऊन येऊ, सध्या आपण आन्सर की बघत आहे, बऱ्यापैकी जेवढं होईल तेवढं मी सांगतच आहे, तर तुम्ही चेक करू शकता. खालीलपैकी कोणते विधान ब्रायोफाइट्स बद्दल चुकीचे आहे? चुकीचे उदाहरण जे आहे ते आहे चार नंबरचं, रायबोझोम हे त्याचे उदाहरण आहे म्हटलंय, तर रायबोझोम हे उदाहरण नाही आहे ब्रायोफाइट्सचे, बाकी तीन योग्य उत्तर आहे. त्यानंतर बघा भुईमुंगावर जी मुंगावर जो टीका नावाचा रोग होतो तो कशामुळे होतो म्हणते, तो जो होतो सर्कोस्पोरा नावाच्या घटकामुळे, सर्कोस्पोरामुळे होतो.
ऑप्शन नंबर सेकंड याचं करेक्ट उत्तर राहणार आहे. त्यानंतर ज्या परस्पर संबंधामध्ये एका प्रजातीला फायदा होतो आणि दुसऱ्याला हानी पोहोचत नाही किंवा फायदा देखील होत नाही त्याला डॅश असे म्हणतात. तर एकाला फायदा दुसऱ्याला हानी पण होणार नाही आणि फायदा पण होणार नाही, त्याला आपण म्हणत असतो कॉमेन कॉमेनसालिझम, कॉमेनसालिझम म्हणतात त्याला. ऑप्शन नंबर चार इंग्लिशमध्ये वाचलं तर तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर बघा, तोंडावाटे घेतली जाणारी जी पोलिओची लस आहे ही खालीलपैकी कोणत्या प्रयोगशाळेत तयार केली जाते? तर याचा ऑप्शन नंबर तीन ए बी सी तीनही जे आहे वरचे त्याच्यामध्ये ती तयार केली जाते. त्यानंतर नेक्स्ट, डॅश या खनिजाचा अभावामुळे गलगंड जो आजार आहे आपला तो कशामुळे होतो? तर सोपा प्रश्न होता आयोडीन. तर बघा सायन्सच्या प्रश्नाची डिफिकल्टी लेवल मिडलमध्ये होती, ॲव्हरेज होती, जास्त पण काही प्रश्न अपेक्षित होते, काही हार्ड प्रश्न आहे आणि बाकी काही इझी प्रश्न आहे. तुम्ही थोडेसे लॉजिकनं पण किंवा अभ्यास व्यवस्थित केला असेल तर सोडू शकले असते. तर असे हे प्रश्न होते ऐंशी पर्यंतचे, जे की पूर्ण पूर्ण सायन्सचे प्रश्न होते. तर हा व्हिडिओ शेअर करून द्या तुमच्या मित्रांकडे. धन्यवाद.